नमस्कार, मी श्रुती विशाल गाडेकर. मी ज्ञानप्रबोधिनी शाळेत इयत्ता तिसरीत शिकते. मी आज तुमच्यासमोर चिकू पिकू पुस्तकातील म्हण म्हण म्हणी या गोष्टीचे अभिवाचन करणार आहे. ही गोष्ट लिहिली आहे संहिता सहस्त्रबुद्धे यांनी. आज बंड्याच्या घरी पूजा होती. शेजारचे पाजारचे नातेवाईक छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे जमले होते. पूजेपेक्षाही सगळे घरी आले होते ते बंड्याच्या आईच्या हातच्या पुरणपोळ्या खाण्यासाठी. पुरणाचा खमंग सुवास घरभर पसरला होता. बंड्याला जाम भूक लागली होती. बाबा, लवकर करा ना, माझ्या पोटात कावळे कावकाव करत आहेत. बाबा हसले. हो हो, झालंच. सगळ्यांना आरतीला बोलव. आरती झाली की लगेच जेवण. आरती झाल्या झाल्या बंड्याने त्याच्या मित्रांना बोलून छान पंगत मांडली. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. सगळे जेवायला सुरुवात करणार तेवढ्यात शेजारचे खवट बेले काका म्हणाले, हे काय फक्त पुरणपोळी, त्यासोबत आमरस लागतो मला. आमरस नसेल तर मी खाणार नाही. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. बंड्याचे बाबा म्हणाले, अहो काका, आता ह्या महिन्यात आमरस कसा मिळेल? गरम गरम पुरणपोळी आहे, जेवा मस्तपैकी. गंमत केली हो, बेले काका म्हणाले. सगळे हसू लागले. तुपाशी उपाशी म्हणजे? बंड्याने शेजारी बसलेल्या राजूदादाला विचारलं. राजूदादा म्हणाला, अरे खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी ही एक म्हण आहे. म्हणजे एखादी गोष्ट मला अशीच हवी, नाही तर नकोच असा हट्ट धरणे. ती गोष्ट हवी तशीच नाही मिळाली तर वाटेल तसा त्रासही मी सहन करेन, पण हट्ट सोडणार नाही, असा त्याचा अर्थ. असं होय, बंड्या म्हणाला. तितक्यात सीमाताई आली. अरे बसलात तुम्ही जेवायला? उफ, उशीर झाला मला.
असं म्हणत सीमाताई ताटाकडेच वळाली. अगं, आधी दर्शन तर घे, आजी ओरडली. सीमाताई म्हणजे शेवग्याची शेंग, एकदम बारीक. आजी, तूच म्हणतेस ना जीवाला खात जा, म्हणूनच आधी पोटोबा मग विठोबा, सीमाताई म्हणाली. सगळे हसले. राजूदादा बंड्याच्या कानात कुजबुजला, आधी पोटोबा मग विठोबा म्हणजे कितीही मोठं का असलं तरी आधी खाऊन पिऊन मगच करायचं. आपल्याला बरं वाटेल, आपल्या फायद्याचं असेल ते आधी करायचं आणि बाकी गोष्टी नंतर करायच्या, असा त्या म्हणीचा अर्थ. गमतीशीर म्हणी आहेत सगळ्या, बंड्या म्हणाला. तितक्यात बाबा म्हणाले, बंडू शेठ आवरा आता, होमवर्क राहिलाय ना तुझा. पुरणपोळीचा घास तोंडात टाकत बंड्या म्हणाला, बाबा थांबा, आधी पोटोबा मग विठोबा. आणि हो, माझी नवीन लाल पेन्सिल असेल तरच मी अभ्यास करणार हो, ती नसेल तर नो अभ्यास. मग उद्या शाळेत ताई ओरडल्या तरी चालेल, खाईन तर तुपाशी, नाही तर. सगळे हसायला लागले. धन्यवाद.